नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजपासून तुम्ही अनंत चतुर्थीपर्यंत कधीही आईने मुलांसाठी लावा हे अकरा कणकेचे दिवे. मुलांची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. चोवीस तासात तुम्हाला प्रचिती येईल. त्यासाठी तुम्हाला मुलांसाठी हे अकरा कणकेचे दिवे लावायचे आहे. तर हे दिवे कसे लावायचे आहे, कधी लावायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर कालच आपल्याकडे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. प्रत्येक घरोघरी आपण गणेशाची स्थापना केलेली आहे आणि गणेशाची स्थापना केल्यानंतर आज आहे दुसरा दिवस. तर तुम्ही अनंत चतुर्थीपर्यंत कधीही हा उपाय करायचा आहे. मुलांची खूप कोणतीही इच्छा असो, अभ्यासात असो, नोकरीत असो, प्रमोशन संदर्भात असो, कोणत्याही इच्छा त्यांच्या पूर्ण होत नसेल, अभ्यास करून देखील त्यांना चांगले मार्क पडत नसेल, अशा अनेक अडचणी दूर होण्यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी हा अकरा कणकेच्या दिव्यांचा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय पाच दिवस, सात दिवस, तुम्ही आजपासून अनंत चतुर्थीपर्यंत कधी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपलं कोणतंही शुभकार्य असो किंवा आपली कोणतीही नवीन व्यवसायाची सुरुवात असो किंवा आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा असो, सर्वात पहिले आपण गणपती बाप्पांची पूजा करून मग आपल्या पूजेला किंवा कार्याला किंवा आपल्या कोणत्याही महत्त्वाच्या कामाला सुरुवात करत असतो. आपण गणपती बाप्पांची होईल तेवढी सेवा या दहा दिवसामध्ये, अकरा दिवसांमध्ये करायची आहे. अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघूया. तर हा उपाय आपल्याला संकल्पयुक्त करायचा आहे. जसा आपण कोणताही संकल्पयुक्त व्रत करतो, सोळा सोमवार असो, चतुर्थी व्रत असो किंवा इतर कोणत्याही संकल्पयुक्त आपण गुरुवार करत असो किंवा संकष्टी चतुर्थीचे व्रत आपण संक संकल्पयुक्त करत असतो, तसा तुम्ही संकल्प देखील सोडून हा उपाय करू शकता. संकल्प कसा सोडायचा तर आपल्याला हातावर पाणी घ्यायचं आहे, थोडे तांदूळ फूल घेऊन तामानामध्ये जो काही संकल्प आहे तो आपण सोडायचा आहे. तुम्ही अकरा चतुर्थी, पाच चतुर्थी किंवा तुम्ही आता गणपती बाप्पा बसलेले आहे तर पाच दिवस तुम्ही हे मुलांसाठी कणकेचे दिवे लावणार आहे, तो संकल्प सोडून तुम्ही हा उपाय करू शकता किंवा संकल्प नाही सोडला तरी चालेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करायचा आहे. तर हा अकरा कणकेचे दिव्याचा उपाय आईने प्रत्येक मुलासाठी करायचा आहे. मुलांची जी काही इच्छा आहे, कठीणातील कठीण इच्छा आहे किंवा अभ्यासात कोणती नोकरीची इच्छा असो, कोणती इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल तर नक्की पूर्ण होईल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा हे संकटमोचन विघ्नहर्ता आहे, प्रत्येक भक्ताचे विघ्न दूर करतात, विद्येचे देवता आहे, त्यामुळे प्रत्येकाने आईने हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, कणकेचे अकरा दिवे करायचे आहे, गुळाचं पाणी करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला कणकेचे अकरा दिवे तयार करून घ्यायचे आहे. दिवे तयार केल्यानंतर तुम्ही कणिक कणकेचे दिवे तयार केल्यानंतर तुम्ही त्याची उकड काढू शकता किंवा नाही काढले तरी चालेल, पण शक्यतो उकड काढून घ्या. त्यानंतर आपल्याला ह्या दिवे एखाद्या डिशमध्ये घ्यायचे आहे, त्यामध्ये आपल्याला फुलवात टाकायचे आहे. शक्यतो आपल्याला दिव्यांसाठी तुपाचाच वापर करायचा आहे, शक्य नसेल तरच तुम्ही तेलाचा वापर करा, पण आवर्जून तुम्ही थोडं का होईना तुपाचाच वापर करायचा आहे. थोडं थोडं तूप टाकून हे दिवे लावले तरी चालेल. तर हा दिवा आपल्याला प्रत्येकाने मुलांसाठी करायचा आहे. दोन मुलं असेल तर तुम्ही दोन्ही मुलांसाठी वेगवेगळे अकरा अकरा दिवे करा. एक मुलगा एक मुलगी असेल तरी तुम्ही अकरा अकरा दिवे करायचे आहे. तुम्ही हा उपाय मुलांसाठी, मुलींसाठी, कुणासाठीही करू शकता. त्यानंतर हे दिवे आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पा असेल तर अतिउत्तम, तुम्ही त्यांच्यासमोरच हा उपाय करा. कारण की आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे, तर अनंत चतुर्थीपर्यंत तुम्ही कधीही पाच दिवस हा हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही चतुर्थीचा संकल्प केला असेल तर प्रत्येक चतुर्थी तुम्ही हा उपाय करा, पाच किंवा अकरा चतुर्थी. तर अशा प्रकारे हे दिव्यांमध्ये तूप टाकून फुलवात टाकायचे आहे आणि हे दिवे आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेला प्रज्वलित करायचे आहे. त्या अगोदर आपल्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून देवपूजा करून घ्यायची आहे. नित्य आपली संध्याकाळची देवपूजा आटपवायची आहे. गणपती बाप्पा आहे तर त्यांची देवपूजा आटपून घ्यायची आहे. तुळशीला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे दिवे आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहे. तुम्ही गणपती बाप्पांसमोर हा हा उपाय करणार असाल तर त्यांच्यासमोर ठेवा. तुमच्या घरात गणपती बाप्पा नसेल तर मंदिरामध्ये, गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. तिथं मन मंदिरात गेल्यानंतर गणपतीची विधिवत पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही हे दिवे त्यांच्यासमोर ठेवा आणि हे दिवा प्रज्वलित करत असताना मुलाची कठीणातील कठीण इच्छा असो, कोणतीही इच्छा असो किंवा मुलांची इच्छा नसेल, त्यांच्या सुख शांती समृद्धीसाठी हाई आई हा उपाय करत असेल तर ते तुम्ही बोलायचं आहे. मुला मुलींसाठी कुणीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुला मुलीची कोणती इच्छा असेल तरी जी इच्छा तुम्ही सांगायची आहे. फक्त दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांसाठी वेगवेगळे दिवे घ्यायचे आहे. हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये गेले असाल तर तिथे तुम्ही अथर्वशीर्ष ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. घरी असाल तर अथर्वशीर्ष वाचून तुम्ही एक माळ ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा आणि मनोभावे जी काही मुलांची कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे. तुम्ही विद्येचे देवता आहे, विघ्नहर्ता आहे, संकटमोचन आहे, सर्व मुलांचे संकट दूर करा, त्यांच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करा, त्यांना अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊ द्या, अशी तुमची जी काही इच्छा आहे तुम्ही ते बोलायचं आहे आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि मग घरी यायचं आहे. आणि तुम्ही जर हे घरी दिवे लावले असाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही ह्या दिव्यांची उकड जर घेतलेली असेल तर हे दिवे तुम्ही त्या वाती निर्माल्यामध्ये टाकून हे दिवे तुम्ही गायला चारायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या पवित्र झाडाखाली हे दिवे किडे मकोडे खातील अशा ठिकाणी ठेवा, कारण की हे गोड दिवे आहे, ते देखील अन्न खाऊन तृप्त होतील, त्यांना देखील त्यांचं पुण्य तुम्हाला मिळेल. त्यामुळे तुम्ही हे झाडाखाली ठेवा. हे दिवे इकडे तिकडे वेस्ट जाणार नाही. कचरा कुंडीमध्ये किंवा एखाद्याच्या पायंदळी येणार नाही अशा ठिकाणी टाकू नका. गाईला चारा किंवा किडे मकोडे खातील अशा झाडाच्या ठिकाणी नेऊन ठेवा. तर प्रत्येक आईने आजपासून अनंत चतुर्थीपर्यंत कधीही हा उपाय नक्की करा. मुलांची प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. चोवीस तासात प्रत्येक आईला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. मुलांना वाचता येत असेल, लिहिता येत असेल, मुलं मोठे असतील तर त्यांच्याकडून अथर्वशीर्षाचं पठण करून घ्या. ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करून घ्या. गणपती बाप्पा नक्कीच त्यांच्या सर्व अडचणी संकटे दूर करतील. तर प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.